महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक आईचा पुत्र झालेला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिन दुबळ्या. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंता.
राजा शिवछत्रपती महाराजांचा
N S
सवारी भवानी चौकामधी रे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी रे चौकामधी.
Abhishek.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली भोपळा, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली भोपळा. तो बाबाचा बाप शिवबा जन्मला, तो बाबाचा बाप शिवबा जन्मला.
N S.
भावना संस्थापितो ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा वाचा असो.
N S S S W
पडली भवानी जेव्हा ज्ञानाच्या पायी, रणात फिरली नाती कधीच माघारी. हो सांगते शिवबाची तलवार, संगे शिवबाची तलवार, करत बिजलीचा अवतार, केले खाली परदेवार. हो सांगते शिवबाची तलवार.
उजले अंबर जय भवानीचा नारा, सोमान बरसल्या भगव्या रंगाच्या धारा. गर्जले अंबर जय भवानीचा नारा, सोमान बरसल्या भगव्या रंगाच्या धारा. वैऱ्याला जोडून तुफान पळून गाजवाय भारत राजा. स्वराज्याचा किंगार राजा, स्वराज्याचा किंगार राजा. पुन्हा झटका जोराचा फटका साडायची पट्टी पुन्हा झटका जोराचा फटका साडायची पट्टी बाला शोभा राजा, बाला शोभा राजा, बाला शोभा राजा, बाला.
Abhishek S.
महासम्राधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Man. Yo man. काहीच मी आलेलो आहे, मी आलेलो आहे. सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांना शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज जय. आज हो आनंद होतोय मला आज आज कारण की आज कारण की खूप मोठा दिवस आहे, खूपच मोठा दिवस. काय सांगू तुम्हाला, कधीपासून विचार करतो मी स्ट्रीम करू स्ट्रीम करू स्ट्रीम करू, पण काय गेम खेळू काय करू समजतच नाही. म्हणून मी फायनली विचार करून करून आलो आणि विचार केला की खेळणार आपण ओल्ड रेट्रो गेम्स अँड मी आलेलो आहे. तर जे पण सगळ्यात पहिला तुमच्या सगळ्यांना जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय भवानी, जय शिवराय. आणि काय बोलू मी, काय सांगू तुले मला किती आनंद झाला आज. आनंद कसं सांगू तुम्हाला, सांगा काय सांगू तुम्हाला, बोला. काय सांगू मी, बस एवढंच की बस एवढं सांगेल काहीच मित्रांनो, सगळ्यांना तुम्ही जे पण जयंती साजरी करता चांगली गोष्ट आहे, केली पाहिजे. आपल्या राजांची जयंती, आपल्या काय पुऱ्या भारताच्या राजाची जयंती, पूर्ण दुनियेच्या राजाची, स्पेशली भारताच्या केली पाहिजे. पण मला एक आवडत नाही, म्हणजे मला आणि खूप लोकांना पण नसेल आवडत ते, की तुम्ही जयंतीला जाता तर थोडं व्यवस्थित जावा. म्हणजे लाईक गाड्यांनी जातात, हॉर्न वाजवत जाऊ नका, खंडीवरचे पॉम पॉम पॉम. झेंडे लावतात, चांगली गोष्ट आहे, झेंडे लावा, गाड्यांना लावा, घराच्या बाहेर लावा, पण ते झेंडे फक्त शिवजयंतीलाच तुम्हाला का दिसतात? बाकीच्या दिवशी तुम्हाला दिसत नाही. कुठेतरी टाकलेले असतात कानाकोपऱ्यात, कुठे त्याला धूळ लागत असते, कुठे थैलीच्या आतमध्ये असतात, कुठे कपाटात असतात. काय काय लोकांचे तर कुठे कुठे झेंडे जातात समजत नाही, कुठेही टाकून वगैरे देतात, भंगार बिंगार घेतलं मी असं असं नका करू, ठीक आहे. तर झेंड्यावरती भगवा कलर तर आहेच, प्लस त्या झेंड्यावरती महाराजांची एक काय बोलतात चित्र असतं, महाराजांचं, महाराजांची प्रतिमा असते. तर तुम्ही जे तिकडे ठेवतायत कुठं कुठेतरी ते व्यवस्थित ठेवा, घडी घालून ठेवा, कपडा ठेवा वगैरे, पण इकडे तिकडे टाकून, कारण की ठीक नाही आहे, समस्या आहे. आणि मला तर बिलकुल ही गोष्ट आवडत नाही की महाराजांची प्रतिमा असलेली तुम्ही टी शर्ट घालता, समजताय? मला हे बिलकुल योग्य वाटत नाही, घालूच नाही महाराजांची प्रतिमा असलेलं टी शर्ट, कारण की तुम्ही ते टी शर्ट घालता, तुम्ही त्याच्या योग्य आहे कोणच नाही. या दुनियेत या दुनियेत जेवढे होऊन गेले, जेवढे आता आहेत, महाराजांसारखं कोणच राहू शकत, कधीच नाही होऊ शकत, कधी होणार पण नाही. तर त्यांचं तुम्ही प्रतिमा घालून तुम्ही तिथं फिरता, मिरवता, तोंडातून शिवीगाळी करतात, वाईट वाईट शब्द काढतात. तर म्हणून बोलतो की मला ते योग्य नाही वाटत टी शर्ट घालणं महाराजांच्या प्रतिमेत. तर मी ट्राय करतो हे सगळ्यांना सांगू, आणि मी सांगतो पण की टी शर्ट बी शर्ट हे अवॉइड करा. नसतं तुम्हाला महाराज मनात असले पाहिजे ना की टी शर्टवरती, ना की बॅगेवर, ना की त्या वॉलेट वॉलेटवरती प्रिंट, ना की तुमच्या वही पुस्तकं वह्यांवरती वह्यांवरती प्रिंट पाहिजे, असं नको. पुस्तकं आहे कारण की पुस्तकं नीट जपली जातात, वाचली जातात, ती नीट ठेवली जातात. पण आता तिथं वह्यांवरती आहे, पॅडवरती, पेपर लिहिण्याच्या पॅडवरती पण महाराजांची थीम आहे. मी लहान होतो तेव्हा मी घेतलेली तो पॅड अजून जपून ठेवला तो. मी तेव्हा घेतलेला, मला मला होतं की हा घेऊ घेऊ महाराजांचा पॅड घेऊ, प्रतिमा असलेली महाराजांचं चित्र असलेलं घेतलं मी. फ्लो फ्लोमध्ये लहान होतो घेतलं, बहुतेक मी दहावीला नववीला असेल, नववी नववीला असेल, मे बी नववीला असेल.
नववी दहावीला असेल तेव्हा मी ते घेतलेलं पॅड. नंतर जसं मी कॉलेजला गेलो, हळूहळू वाचायला लागलो महाराजांबद्दल पुस्तकं, महाराजांबद्दल ज्ञान घेत राहिलो, समजलं की हे रॉंग आहे. तर ते मी पॅड नीट जपून व्यवस्थित ठेवलं आणि त्याच्यावर मी आता उपयोग नाही करत. ते कुठे मी टाकूनही नाही शकत, टाकणार. आणि मी कधी टी शर्ट बी शर्ट हे घातलंच नाही प्रिंटिंगवालं, because तुम्ही ते टी शर्ट घालता, इकडे तिथे फिरता, ठीक आहे, चांगली गोष्ट, तुम्ही नसेल पण ते शिव्या वगैरे, पण नंतरला दुसऱ्या दिवशी टी शर्ट तर धुवायचंच आहे. टी शर्ट धुण्यासाठी तुम्ही ते टी शर्ट साबण लावणार, ब्रशने घासणार, जमिनीवरती ठेवणार, समजताय? तर ते योग्य नाही वाटत. तर अशा गोष्टी टाळा, जेणेकरून महाराजांचा खरोखर कसं सांगू मी, पण ठीक आहे, एवढंच सांगू इच्छितो. महाराजांची प्रतिमा मनात ठेवा, ना की टी शर्टवर, कोणत्या वहीवर, कोणत्या पॅडवर, कोणत्या पोस्टरवर. स्पेशली पोस्टर तर मला पटतच नाही, because किती वेळा पोस्टर बनवण्याचा प्रिंट होत राहतात, कुठे जातात ते पोस्टर, कुठे जातात माहिती नाही. ठीक आहे, सेकंड थिंग, कधी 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 काय ऑलमोस्ट आहे, तुम या जगात कोणीच ना कोणीच ना आतापर्यंत झालेलं आहे, ना ह्याच्या आधी कोण झालेलं, ना कधी होणार. महाराजांच्या तुम्ही एवढंच पण एवढंसं पण लागेल, एवढंसं पण एवढंसं पण नाही लागणार, तर कोणीच नाही, तर कोणीच नाही. ओके, ना होऊन गेलं ना होणार, एवढंच पण. तर तुम्ही ते बॅनरवरती महाराजांची प्रतिमा त्याच्या त्याच्या बाजूला किंवा वरती कोपऱ्यात कुठे तुमची प्रतिमा लावता, कोणता नेता आहे त्याची लावता, महाराजांच्या प्रतिमा एवढी प्रतिमा लावतात, छोटी लावतात, कधी कधी मोठी लावतात, का काय गरज? तुम्ही आहेत का तेवढे तरी?
त्या गोष्टी करू नका. करताय तर जे करताय त्यांना समजवा, कारण काय मस्त आहे त्या विषय. तर एवढंच सांगू इच्छितो बोलून परत एकदा मी अजून एकदा काहीतरी सांगितलं तर असा विषय. चला आपण खेळूया ring of the game, game of the ring, old is gold game. त्याच्यावरती चॉपिन आला पाहिजे माझे काम पच्चीस नाही तर माझं काम पच्चीस होऊन जाईल. डंग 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 डंग. लहानपणी हा गेम खेळायचो, मला आठवत आहे का माझ्या पिढ्यांना? माझं आठवतंय. चला चला, हे ब्लॅक अँड व्हाईट काय या? तो भाई ब्लॅक अँड व्हाईट का गेम है? I want colourful bro, colourful हवाय मला, कलरफुल हवाय, colourful, full colour, colourful, colourful हवाय. तो guys please try to understand me. जे मी बोललोय ते थोडंसं आचरणात आणा, तुम्ही विषय करा, because खूप इम्पॉर्टंट आहे. आपण आत्ता शिकलो तर आपण पुढच्या पिढीला शिकू, म्हणजे ते अशी गलती करणार नाही. Understand the baby doll. जम्पसाठी काय होतं रे? जम्पसाठी काय होतं रे बाबा? अप.
शिफ्ट. हां, त्यामुळे चालू आहे. ते जम्प कशाने होते रे बाबा? हां
जागा घे.
हां हां. तुझी मो तुझी चार्जिंगची पिन दे, चार्जिंगची पिन दे ना. शिवबा राजा शिवबा राजा राजा र.
गेले ना,
पिन पाहिजे चार्जिंगची बोललो.
गेले ना अक्कलकोट.
हम्म.
हात मारते काय धंदे करत जाऊ नको. हात नको.
नाही बोललो एकदा. हा मजा. हा मी जंप करायला. Jump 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 jump.
डंग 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 डंग. पहिला याला एकही चान्स भेटला. अच्छा, दोन चान्स तर मेरा इस्माई गेला. कीबोर्डच्या ह्याच्यात गेले माझे दोन चान्स काहीच. परत once again once again. Pro M S त्यांचा प्रो आहे, मी प्रो आहे ब्रो. टंग टडंग टंग टडंग टंग डंग डंग डंग.